ठाकरे गटाचे डोंबिवलीचे शहर प्रमुख विवेक खामकर गेले काही दिवसांपासून नाराज असल्याची चर्चा सुरू होती. आज ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांचा अर्ज दाखल करण्यासाठी आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड, वरुण सरदेसाई, महाविकास आघाडीतले मातब्बर नेते डोंबिवलीत असताना डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर मात्र रॅलीत अनुपस्थित राहिले. त्यामुळे पुन्हा एकदा विवेक खामकर नाराज असल्याच्या चर्चेवर शिक्कामोर्तब झालाय. ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर या समन्वय साधत नाहीत व विश्वासात घेत नसल्यानं खामकर नाराज असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख, महिला जिल्हा संघटक, युवती सेना जिल्हाधिकारी यांच्यासह बडे पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते आज शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. एकीकडे आदित्य ठाकरे डोंबिवलीत आलेले असतानाच दुसरीकडे महायुतीचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कोल्हापुरातून डोंबिवलीतल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा करेक्ट कार्यक्रम केलाय. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच ठाकरे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. विवेक खामकर हे गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेत कार्यरत आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर खामकर यांनी उद्धव ठाकरे यांना समर्थन देत ठाकरे गटात राहणं पसंत केलंय. विवेक खामकर यांच्यावर डोंबिवली शहर प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी ठाकरे गटाकडून अनेक आंदोलनं देखील केली. ठाकरे गटाकडून लोकसभा मतदारसंघासाठी वैशाली दरेकर यांचं नाव जाहीर झालंय. वैशाली दरेकर या समन्वय साधत नाहीत, विश्वासात घेत नाहीत, त्यामुळे विवेक खामकर हे गेल्या अनेक दिवसांपासून नाराज असल्याची चर्चा सुरू होती. सूत्रांनी देखील या माहितीला दुजोरा दिलाय. आज वैशाली दरेकर यांचा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करायचा होता. यावेळेला आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई, आमदार जितेंद्र आव्हाड हे महाविकास आघाडीचे मातब्बर नेते डोंबिवलीत आले होते. ठाकरे गटाकडून रॅली काढण्यात आली होती. मात्र या रॅलीत विवेक खामकर मात्र अनुपस्थित राहिले. त्यामुळे या चर्चेला दुजोरा मिळालाय. आदित्य ठाकरे डोंबिवलीत असताना श्रीकांत शिंदे यांचा कोल्हापुरातून करेक्ट कार्यक्रम केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख विवेक खामकर यांच्यासह महिला जिल्हा संघटक, युवती सेना जिल्हाधिकारी यांच्यासह बडे पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश होणार आहे. या प्रवेशांमुळे कल्याणच्या डॉक्टरांनी वरळीच्या आमदाराचं ऑपरेशन केल्याची चर्चा रंगली आहे.